विद्यार्थी मित्रांनो, के सागर प्रकाशनाचं CTET परीक्षेचं एक पुस्तक आलेलं आहे डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांचं. त्यांचा आपण book review घेणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय शिक्षक पात्रता CTET परीक्षेतील मराठी भाषा पेपर 1 व 2चा नवीन अभ्यासक्रम आणि पूर्वीच्या पेपर्समधील प्रश्नोत्तरांच्या म्हणजे PYQच्या आधारे या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. या पुस्तकाचं पूर्ण नाव आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, CTET संपूर्ण मराठी भाषा अध्यापनशास्त्र व आकलनपर उतारे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे की CTETच्या मागील 50 प्रश्नपत्रिकातील भाषा अध्यापनशास्त्र 750 प्रश्न व 52 आकलनपर उतारेसुद्धा या पुस्तकामध्ये स्पष्टीकरणासह देण्यात आलेले आहे. आणि या पुस्तकाचे लेखक बघा विद्यार्थी मित्रांनो, या क्षेत्रातील विद्यार्थीप्रिय लेखक आहेत. डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेटे यांच्या शैक्षणिक अर्हतेवरून तुम्हाला लक्षातच येईल. आणि या पुस्तकाचं जे वैशिष्ट्य आहेत ते आहेत बघा, नवीन अभ्यासक्रमानुसार चर्चात्मक व वस्तुनिष्ठ मांडणी, आकृत्या, तक्ते, पॉईंट्सद्वारे परीक्षाभिमुख विवेचन, PYQमधून सराव, अचूकता व संकल्पना स्पष्टता. आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, TET, TIT, KVS व NVS शिक्षक भरतीसाठी सुद्धा हे पुस्तक उपयुक्त आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकाचं पहिलं पेज आहे. याच्यानंतर या पुस्तकाचं के सागरीय दिलेलं आहे. या पुस्तकाच्या निर्मितीमागची भूमिका याच्यामध्ये दिलेली आहे. आणि या पुस्तकाचं मध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण 1, प्रकरण 1 मध्ये काय आहे, भाषा म्हणजे CTET Marathi भाषेचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यानुसार मुद्द्यानुसार या पुस्तकाची मांडणी करण्यात आलेली आहे. बघा, पहिलं प्रकरण आहे भाषा अध्ययन व संपादन. या संकल्पना स्पष्ट करण्यासाठी भाषेचा अर्थ, भाषेचा व्याख्या, भाषेची वैशिष्ट्ये, संवाद व भाषा यांचा परस्पर संबंध, बालक भाषा कशी शिकते, बालके गर्भातच अध्ययनाला कशी सुरुवात करतात, भाषा अध्ययन व भाषा संपादन यामधील फरक दिलेला आहे, भाषा संपादनाची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. बघा त्याच्यानंतर बघा दुसरं प्रकरण आहे पियाजे, व्यागोस्टकी, Skinner, Noam Chomsky, Jim Cummins आदींचे भाषा विकास सिद्धांत आहेत. यावर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये 2 ते 3 प्रश्न येतातच. त्याचबरोबर भाषा अध्ययनात अध्यापनाची तत्त्वे, अध्यापनाच्या पद्धती व अध्यापन सूत्रे यांचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. अध्यापनाच्या विविध पद्धतींचं वर्णन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मराठी काव्याचं अध्यापन कसं केलं पाहिजे याची माहिती देण्यात आलेली आहे. चौथं प्रकरण आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, श्रवणाची व भाषणाची भाषेच्या कार्यातील भूमिका याचीसुद्धा माहिती या पुस्तकात आहे. त्याचबरोबर भाषा अध्ययनात व्याकरणाची भूमिका, यामध्ये भाषेतील व्याकरणाचे अध्ययन अध्यापनाचे स्वरूप, भाषा अध्यापनात व्याकरणाचे महत्त्व, व्याकरण अध्यापनाचे उद्देश याची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर बहुभाषिक वर्गात भाषा अध्यापनातील आव्हाने हा घटक आहे आणि यावर 3 ते 4 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारले जातात, त्याचीसुद्धा माहिती आहे. त्याचबरोबर भाषिक अडथळे, त्रुटी व अध्ययन कार्यक्षमता या भाषा दोषांची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर भाषिक कौशल्य आहे 8वं प्रकरण. 9 आहे शैक्षणिक मूल्यमापन. त्यानंतर पहिल्या विभागातील 10वं प्रकरण आहे अध्ययन अध्यापन साधने, पाठ्यपुस्तके व भाषा प्रयोगशाळा. यानंतरचं 11वं प्रकरण आहे नैदानिक चाचणी व उपचारात्मक अध्यापन. याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो विभाग 2 आहे आणि विभाग 2 मध्ये मराठी अध्यापन शास्त्राच्या आतापर्यंत झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्यामधील मराठी अध्यापन शास्त्राचे सर्व प्रश्न आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, असं एकही पुस्तक बाजारामध्ये उपलब्ध नव्हतं की ज्यामध्ये 50 प्रश्नपत्रिका उपलब्ध होतील. आणि विशेष म्हणजे या पुस्तकामध्ये मराठी भाषा अध्यापन शास्त्राचे स्पष्टीकरण सुद्धा प्रत्येक प्रश्नाचं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे संकल्पना स्पष्टता होऊन परीक्षेमध्ये अधिक गुण प्राप्त करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे पुस्तक निश्चितच उपयुक्त ठरणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो की 2024 पासून ते बघा विद्यार्थी मित्रांनो CTET December 2013 पर्यंत च्या सर्व प्रश्नपत्रिकातील 750 प्रश्न याच्यामध्ये आहेत मराठी अध्यापन शास्त्राचे आणि त्यावरील अध्यापन शास्त्राची स्पष्टीकरणे सुद्धा आहे. आता CTET परीक्षेत 15 प्रश्न अध्यापन शास्त्रासाठी असतात आणि CTETच्या प्रश्नपत्रिकेत 15 प्रश्न हे आकलनपर उतार्यांवर आधारित असतात. आणि मग हे मराठी पद्याचे, मराठी गद्याचे आकलनपर उतारे कसे सोडवावे याचा विभाग तिसरा आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे की मराठी भाषा आकलनासाठी आवश्यक कौशल्य कोणते आहे, उतारे कसे सोडवले पाहिजे, आपण कोणत्या महत्त्वपूर्ण बाबी केल्या पाहिजे.
त्याच्यानंतर विभाग चौथा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, CTET परीक्षेतील आकलनपर उतारे. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 26 उतारे महत्त्वाचे देण्यात आलेले आहेत आणि त्याची स्पष्टीकरणे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो देण्यात आलेले आहे. आणि पुस्तकसुद्धा बघा विद्यार्थी मित्रांनो छान पद्धतीनं ते साकारलेलं आहे आणि तुम्हाला हे पुस्तक परीक्षेला निश्चितच अतिशय उपयुक्त ठरणार आहे. मानसशास्त्रज्ञांची माहितीसुद्धा दिलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला निश्चितच परीक्षेच्या तयारीसाठी हे पुस्तक उपयुक्त ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सदर पुस्तक तुम्हाला ॲमेझॉनच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे, त्याचबरोबर ksagar.comवर सुद्धा पुस्तक उपलब्ध आहे आणि महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे सदर पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, CTET परीक्षा जी 8 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे, त्याच्या तयारीसाठी तुम्हाला हे पुस्तक मराठी भाषेत मार्क मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहेच, पण त्याचबरोबर हिंदी व इंग्रजी भाषा असली तरी त्यामधील अध्यापनशास्त्राची प्रश्नांची ज्या संकल्पना असतात त्या स्पष्ट होण्यासाठी सदर पुस्तक तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही नक्कीच पुस्तक खरेदी करा आणि वाचा, त्याचा निश्चितच तुम्हाला परीक्षेत यश मिळवण्यासाठी फायदा होईल. बघा, या पुस्तकात विद्यार्थी मित्रांनो अध्यापनशास्त्राच्या संकल्पनांची स्पष्टीकरणे सुद्धा दिलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक निश्चितच वाचा. आपण सर्वांनी व्हिडिओ ऐकला त्याबद्दल धन्यवाद.